जय शिवराय मित्रांनो. तर आज अचानक ठरलं की कोल्हापूरचा राजा आणि महागणपती बघायचं. मग काढली गाडी, मी, बब्या आणि शंकरांना आमचा त्रिकूट घेऊन बाहेर पडलो. आणि हे खडीवरनं कळंबा तलाव असं प्रकारचं दिसते. मग आम्ही आलो रंकाळा स्टँडला लालबागचा राजाचं दर्शन घ्यायला. मग लाईनीत उभारतोय का नाही तोवर लाईन संपली आणि गेल्या गेल्या पहिला आम्हाला आरती मिळाली.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जर.
आणि हे असं गणपतीचं नयनरम्य दृश्य बघितलं, डोळ्यातच बसलं. मग आम्ही आलो छत्रपती शिवाजी महाराज चौकात. इथं का तर इथं असतो कोल्हापूरचा महागणपती एकवीस फुटी. मग इथं पण आरती मिळाली आम्हाला. मग आरती बाहेरनंच घेतली कारण गर्दी लय. मग घेतलं दर्शन आणि इथनं आम्ही जातो आता घरी. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.